Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
माझ्या शेतीला डाळिंब बागेला ह्या जवळजवळ आता हे तिसरा बहार मी धरलेला आहे. सुरुवात केली आणि सुरुवातीला त्यातले प्रोडक्टचा मला अनुभव आला आणि त्या अनुभवातून नंतर वापरत गेलो.
हं. बर. बर.
तो तेल्याचा जो प्रादुर्भाव होता तो जाग्यावर माझा आहे असा स्टॉप झाला.
हं. आहे आहे याच ठिकाणी स्टॉप झाला.
तुम्ही जेवढं Rest Period मध्ये काम कराल तेवढं आता तुम्हाला मेहनत घ्यायची गरज पडणार नाही.
बरोबर बरोबर. गरज लागत नाही.
तर डाळिंब पीक हे पैसाच करून देतं.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वडशिंगे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. आपल्यासमोर शेतकरी बांधव उभा आहेत, ते पेशानं सर आहेत. मी त्यांची ओळख त्यांना विचारतो की त्यांनी त्यांची ओळख करून द्यावी.
<clears throat> नमस्कार शेतकरी बांधव, माझं नाव शिवाजी कदम. मी वडशिंगे येथे एक पार्ट टाईम शेतकरी म्हणून आहे.
हं.
म्हणजे सर्व्हिस आणि शेती दोन्हीही बघत बघत जसं वेळ मिळेल तसं मी शेतीचं नियोजन केलेलं आहे.
हं, हं. हं.
आणि माझ्या शेतीला डाळिंब बागेला ह्या जवळजवळ आता हे तिसरा बहार मी धरलेला आहे.
हं.
आणि तिसऱ्या बहारामध्ये राहुल सरांचं मला मार्गदर्शन असतंच, जाधव सरांचं.
बर.
गेल्या 2 वर्षापासून मी Rama Agrotech या कंपनीचं शेड्यूल फॉलो करतोय.
बर बर.
आता फॉलो करतोय याचा अर्थ असा की पहिल्यांदा अनुभव घेतलाय, सुरुवात केली आणि सुरुवातीला त्यातले प्रोडक्टचा मला अनुभव आला आणि त्या अनुभवातून नंतर वापरत गेलो.
हं, हं. हं. बर. बर.
रामा ॲग्रोचं निमकरंज असेल, निमकरंज तर असं आहे तेल्याचा कर्दनकाळ म्हणलं तरी चालेल.
हं, हं. हं. बर बर.
आता गेल्या वर्षी बघता तुम्ही वातावरण असं होतं, जून महिन्यामध्ये साधारणतः तेल्याचा अटॅक हा सगळ्या जवळजवळ सगळीकडे प्रादुर्भाव झालेला होता.
हं. जो बऱ्याचशा भागावर त्याला बरोबर.
आणि तेच माझ्या बागेत सुद्धा एक 4-5 झाडाला सुरुवात झालेली होती नुकतीच.
सुरुवात झाली.
मग राहुल सर असतील त्यांच्या मार्गदर्शनातून नंतर मग <clears throat> निमकरंज असेल आणि बाकीच्या औषधाचं शेड्यूल फॉलो केलं.
हं, हं.
त्यातलं सर्वात मला प्रभावी वाटलं निमकरंज.
निमकरण.
निमकरंजचा डोस वाढवला आणि दर आठवड्याला 3-4 दिवसाला फवारणी सुरू केली आणि अक्षरशः तो तेल्याचा जो प्रादुर्भाव होता तो जाग्यावर माझा आहे असा स्टॉप झाला.
हं. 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 आहे याच ठिकाणी स्टॉप झाला.
वाटत होतं बाग हाती लागते का नाही, परंतु त्या 4-5 झाडातच माझा तो तेल्याचा प्रादुर्भाव स्टॉप झाला आणि लय झालं तर एक कॅरेटभर माल आपला खराब निघाला असेल, बाकीचा माल अतिशय छान क्वालिटीचा निघाला.
बरोबर, बरोबर. स्टॉप झाला. हं, हं, हं. हं,
व्यवस्थितरित्या सगळी बाग आपली
हं.
परचेस झाली आणि मालसुद्धा क्वालिटीचा निघाला.
बरोबर. हं.
हे सगळं श्रेय आपल्याला निमकरंज म्हणा किंवा बायोसमृद्धी असेल ह्या प्रोडक्टचं दिलंच पाहिजे.
तर ह्या बायोसमृद्धी. आता ह्या वर्षी जे आपण आता रेस्ट बाग तानावर होती आणि तेव्हापासून आपण ह्या बागेचं नियोजन घेतलेलं आहे किंवा आपण करतोय.
बरोबर आहे.
आता सध्या जी बाग आहे ते कळी निघते, निघले, काही सेटिंग चालू आहे.
निघायच्यात आहे. बरोबर आहे.
पण आता जी ही निघलेला जो भार आहे याच्याकडे बघून काय वाटतं तुम्हाला? सुरुवातीला काय आपण प्रोडक्ट सोडलो त्याला रामायण?
हा, आता तुम्ही जर विचारलं की सध्या जे लाल म्हणा किंवा हिरव्यामध्ये बाग दिसते, सगळी छानपैकी कळी निघलेली दिसते, याचं सगळं जे श्रेय आहे ते रेस्ट पिरियडमध्ये.
हम्म, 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 हम्म. Rest Period.
तुम्ही जेवढं रेस्ट पिरियडमध्ये काम कराल तेवढं आता तुम्हाला मेहनत घ्यायची गरज पडणार नाही.
बरोबर, बरोबर. गरज लागत नाही.
आणि सोबत जर रामा ॲग्रो आणि समृद्धीचा डोस असेल मग तर काळजीच करायची गरज नाही.
असेल. काळजी करायची गरज नाही.
पण त्यासाठी झटावं तुम्हाला रेस्ट पिरियडमध्ये लागणार आहे.
Rest Period.
Rest पिरियडमध्ये ह्याला जवळजवळ मी गाव खताचं नियोजन केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
जवळजवळ एक 5-6 ट्रेलर खत हा दिलेला आहे.
बर, बर.
झाडं म्हणजे पहिला बहार गेले गेल्यास त्याला नंतर खताचं नियोजन केलेलं होतं.
हम्म, हम्म.
त्यानंतर रासायनिक खताचा बेसल भरलेला होता. त्याच वेळी बागेची एकदा गेल्यानंतर छाटणी करून घेतलेली होती, विरळणी करून घेतलेली होती आणि 2-4 स्प्रे कीटकनाशकाचे म्हणा बुरशीनाशकाचे दिलेले होते आणि रेस्ट पिरियडमध्ये नंतर स्टोरेजचे स्प्रे दिलेले होते.
बर, बर, बर. बर, बर, बर. हम्म. बर, बर. बरोबर, बरोबर.
त्याचबरोबर समृद्धीचा डोस भरलेला होता, एकदा दिलेला होता.
बरोबर, बरोबर.
आणि अशा पद्धतीनं 3 ते 4 महिन्याची व्यवस्थित Rest Period पूर्ण झाल्याच्या नंतर मी ह्याला तानावर सोडून पुन्हा नंतर ह्याचं नियोजन केलेलं आहे, इथरेलचं नियोजन केलेलं आहे.
नंतर आता इथरेलचं नियोजन केलेलं. सध्या जे आपल्याला प्लॉटमध्ये दिसते बऱ्यापैकी माझ्या हिशोबाने 80% मादी कळीचं नियोजन आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
काही सेटिंगमध्ये आहे, काय होते. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी बाग बऱ्यापैकी लोड होण्याची शक्यता आहे.
लोड आहे. आता गेल्या वर्षी कसं झालं होतं, गेल्या वर्षी वातावरणानं म्हणा किंवा नियोजनानं म्हणा माझा बाग जी सेट झाली ती 2-3 टप्प्यात सेट झालेली होती.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
परंतु एकंदरीत ह्या वर्षी असं दिसतंय की एकाच वेळी सगळं सेट होईल अशी परिस्थिती आहे.
सेट होईल. बरोबर.
मला म्हणजे कळी जी आहे ती साधारणतः सगळी वन टाइम निघायची चान्सेस दिसायला लागलेत. आता तुम्हाला समोर स्पष्ट दिसतंय, एक 15 दिवसात आता हे जवळजवळ सेटिंग होऊन जाईल सगळं.
दिसायला. बरोबर. बरोबर. होऊन जाईल, होऊन जाईल.
अशा परिस्थितीमध्ये आपली बाग आहे.
बरोबर.
आणि
आणि <clears throat> one time सगळं सेटिंग झाल्याच्या नंतर एकदम सगळा माल गेल्या वर्षीपेक्षा नक्कीच माल हा जास्त झाडावर बसणार आहे.
जास्त निघण्याची अपेक्षा आहे आणि होईल.
हां, 100+ तर आरामातच बसणार आहे.
बरोबर बरोबर.
झाडंही आपली अशी मोठी आहेत आणि 100 प्लसचं तर माझं नियोजन आहेच.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हां, गेल्या वर्षीच्या तुलनेत नक्कीच एक त्याच्या दीडपट तर माल आपला निघेल अशी आशा
या वर्षी निघेल आशा आहे. हां, आणि आहे काही प्रॉब्लेम नाही. Rama Agrotech आपल्या <laughs> सोबतीला आहे, तेवढं करून देण्याचं नियोजनही आपलं आहे.
आहे. बरोबर आहे, बरोबर.
आता Rama Agrotechचं सुरुवातीच्या स्टार्टअप पासून जे आपण यूज केलं ती बायो समृद्धी यूज केलेलं आहे, डाळिंब पेशल वापरलेलं आहे तुम्ही.
समृद्धी आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
डाळिंब पेशल मधून तुम्हाला काय वाटलं की फरक काय जाणवला?
डाळिंब स्पेशल म्हणजे आता सुरुवातीच्या अवस्थेत बघा कळी पाणी सोडल्याच्या नंतर जसं जसं आपल्याला चौकी तयार व्हायला लागली किंवा छोटीशी अशी पालवी फुटायला लागली, त्यावेळेस मग सरांनी मला डाळिंब स्पेशलचा सजेस्ट केला होता डोस, तो मी सोडला.
हम्म, हम्म. चौकी तयार झाली. हम्म, हम्म, हम्म. सजेस्ट केलं. हां.
आणि त्यानंतर असं त्याला एक जाणवलं की तुम्हाला जे दिसेल आता हे पानाची कॅनॉपी जी आहे, हे बघा साधारणतः पानाची कॅनॉपी बघा जवळजवळ एक बोट किंवा असं बघा मोठ्या झाडाच्या पानासारखी पानं दिसतात.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
डाळिंबामध्ये इतकी मोठी पानं दिसत नाहीत.
दिसत नाही, दिसत नाही.
मग ते रामा ॲग्रोटेकचं जे डाळिंब स्पेशल आहे त्यामुळे झालं काय, पानांची कॅनॉपी, चौकीची कॅनॉपी वाढली आणि तजेलदारपणा वाढला.
हम्म, हम्म. कॅनॉपी वाढली, तजेलदार म्हणून कळीचा स्ट्रोक
आणि तुम्हाला माहीतच आहे, हां, म्हणजे निघतानाच कळी कशी निघली, सुदृढ निघली. तुम्हाला आता नियम माहीत आहे, लहान बाळ जर असतानाच लहानपणी जर सुदृढ असेल तर त्याला कुठला रोग पण येत नाही आणि कुठलंच काय नाही.
सुदृढ निघली. हो बरोबर. हो हो हो. <laughs> बरोबर बरोबर. हो हो.
तसं काम याचं झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
निघतानाच हा चांगल्या सतेज पानातून किंवा लांबलचक पानातून निघणारा जो कळीचा स्ट्रोक सुद्धा तुम्ही बघू शकताय, निघतानाच कळीचा स्ट्रोक असा अंगठ्याच्या साईजचा निघालेला आहे.
हम्म. अंगठ्याच्या जेवढा साईजचा निघालेला.
त्याचं कारणच ते आहे की तुमचं पान मागं जी चौकी तयार झालेली आहे ती अतिशय छान प्रकारे तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळे निघणारं त्याच्यातून कळी आहे ती सुद्धा जोमदार आणि दमदार निघालेली आहे.
हम्म. बरोबर बरोबर. बरोबर. दमदार निघालेले.
आणि दमदार कळी असल्यामुळे त्याचं शेवटपर्यंत पुन्हा तसा स्ट्रोक चालणार आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळे डाळिंब स्पेशल हे त्या टायमिंगमध्ये वापरावं असं मी शेतकऱ्यांना सजेस्ट करतो.
वापरावं. बरोबर. आपल्या आसपास डाळिंबाचे प्लॉट बरेचसे आहेत. आता शेतकरी गुरुजी काय होतंय, डाळिंब हे लोक करतात म्हणजे कंटिन्यू, म्हणजे हे शेजाऱ्यानं लावलं म्हणून ह्यानं लावलं त्यानं लावलं, ह्याचं नेमकं गणित आतापर्यंत समजलेलं नाही.
बरोबर आहे.
जेवढे लागवड चालू आहे तेवढ्या प्रमाणात काढायला पण चालू आहे.
बरोबर आहे.
नेमकं नियोजन चुकतंय का काय शेतकऱ्यांचं प्रॉब्लेम काय होत आहेत की नेमकं Rest Period व्यवस्थित करायला पाहिजे का कुठंतरी एका नियोजनबद्दल मार्गदर्शन गरजेचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता डाळिंब हे पीक जे असं असं आहे की तुम्ही जर व्यवस्थित नियोजनानं जर नियोजन केलं आणि सोबत मेहनत असली, मार्गदर्शन असलं एखादं चांगलं अशा पद्धतीचं, तर डाळिंब पीक हे पैसाच करून देतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
परंतु त्याला मेहनतच पाहिजे.
मेहनत पीक नाही.
ऊसासारखं हे आळशी माणसाचं पीक नाही. याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर गायडन्स, त्यानंतर प्रॉपर तुमची मेहनत, फवारणीचं शेड्यूल, औषधांचं शेड्यूल हे तुम्ही फॉलो केलंच पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
इथं थोडं जरी मागं पुढं झालं तरी त्याचं तुम्हाला उत्पन्नावर परिणाम होणार, हां, नुकसान मोठं जबरदस्त होणार.
बरोबर बरोबर. हो. परिणाम होतो आणि नुकसान मोठं.
आणि व्यवस्थित जर तुम्ही शेड्यूल फॉलो केलं तर फायदा नक्कीच तुमचा आहे, नक्की म्हणजे नक्कीच.
हं. नक्कीच.
कारण इतर पिकापेक्षा ते 5 पट बी 10 पट बी भाव असला तर ते तुम्हाला फायदा देऊन जाणार आहे. त्याच्यामुळं <clears throat> डाळिंब हे आळशी माणसाचं पीक नाही, हे पहिलं तुम्ही अधोरेखित केलं पाहिजे.
बरोबर. बरं आता आणि आता जे आपण Rama Agrotechची उत्पादनं तुम्ही वापरताय, गेल्या वर्षी वापरलेले आहेत, या वर्षी बी आपलं शेड्यूल कंटिन्यू चालू आहे.
मेहनत घ्यायची जोड पाहिजे तुम्हाला. फॉलो करतो, बरोबर आहे.
बाकीच्या खतांपेक्षा, इतर खतांपेक्षा आणि ह्याच्यामध्ये खर्चामध्ये काय डिफरन्स वाटतो तुम्हाला?
आता खर्चाचं जर बघाल तर बाकी पण आपण मेहनतीची खतं देतोच.
हं.
हां, सगळे खताचं काम तेच असतं, झाडाला पोषकता देणं आणि झाड वाढवणं.
हो, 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 हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
Rama Agrotechचं मला एवढं वाटतं, हे एकतर नैसर्गिक आणि जैविक खत आहे.
हं. जैविक खत आहे.
आणि आता आपण बघतोय की रासायनिक खताचा भरपूर भरमसाठ वापर केल्यामुळे एकतर जमिनी नापीक व्हायला लागलेत आणि रासायनिकमुळं सगळं काय झालेलं आहे, सुपीकता नष्ट होत चाललेली आहे.
बरोबर. जमीन नापीक व्हायला लागली. हं. सुपीकता नष्ट होत जाईल.
आता हे असताना जैविक असल्यामुळे ह्याचा फायदा असा केलेला आहे त्यांनी न्यूट्रिएंट काढलेले आहेत आणि जे पाहिजे ते झाडाला योग्यरित्या जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या जाते.
बरोबर. जात.
त्यामुळे शेतकऱ्यांना हे सोपं झालं आहे आणि अगदी कमी किमतीत जाते.
हं.
इकडं खताचा खर्च तुम्ही रासायनिकचा जर बघितला तर <clears throat> एका तुम्हाला एकराला साधारणतः 50-50 हजार रुपये खताला लागतात.
कमी किंमत. हं, हं. बरोबर.
त्याच्या निम्म्यामध्ये 30-35 हजार गेल्या वर्षी मी वापरले, 30-40 हजाराची खतं वापरली होती फार तर.
बरोबर. बरोबर.
हां, थोडं त्याची जोड आहेच, नाही असं नाही आहे, परंतु हे गरजेचं आहे, सप्लिमेंट ह्याची गरजच आहे असं त्याचं झालेलं आहे.
बरोबर, बरोबर. गरजेचं आहे. बरोबर, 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 बरोबर.
आणि तुम्ही दिलं की नक्कीच तुमच्या उत्पन्नामध्ये 10, 20, 25, 30% तुम्हाला फरक, 50% मी म्हणेल फरक पाडून देत आहे.
हां. बरोबर, बरोबर.
त्यामुळे हे अवश्य याचा तुम्ही वापर करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरं आता शेतकरी मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे हा टोटली 800 बुडांचा प्लॉट आहे आणि 640 बुडांचा प्लॉट आहे.
640 आहे इकडं, 300, हां 640 तिकडं आहेत.
बॅक साईडला तिकडं आहे.
हां,
तर आता जे सध्याचं नियोजन आहे ही कळीमध्ये सेटिंगमध्ये बाग आहे आणि फर्स्टपासून ते एंडपर्यंत सरांच्या पाठीमागं आम्ही आहेतच. Rama Agrotech खंबीर साथ दिलंच. प्रत्येक वेळी ज्या ज्या गोष्टीचं नियोजन लागतं ते त्यावेळेस ते आपण इथे येऊन देणारच आहोत. सध्याच्या कंडिशनमध्ये ही पोझिशनची बाग जी आहे ती आता सेटिंगमध्ये आहे.
बरोबर.
यानंतरही आपण भेटणार आहोत सेटिंग झाल्यानंतर साईजसाठी वगैरे. तर पहिल्या टप्प्यामध्ये जी आता मुलाखत दिली तुम्ही त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे.
बरोबर.
आणि शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट टाईम आपण भेटूया ज्यावेळेस 100-150 ग्रॅम ह्या मालाची साईज होईल, व्यवस्थित प्रकारे सेटिंग होईल, त्यानंतर आपण एक वेगळं नंतर एक शूट काढूया. म्हणजे टप्प्याटप्प्यानं आपण या भागाचं फॉलोअप घेणार आहोत आणि टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यापर्यंत हे मार्गदर्शन बी जाणार आहे.
फॉलोअप घेणार आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मुलाखत दिल्याबद्दल सर नमस्कार आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नमस्ते.